तुळस खाण्याचे फायदे ऐकून चकित व्हाल, मुलींनी तर नक्की ऐका. मित्रांनो, तुळशीचे पाने आपण दररोज खाल्ली तर आपल्याला कोणकोणते फायदे होतात हे आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तुळशीपासून आपल्याला कोणकोणते फायदे होतात हे बऱ्याच जणांना माहिती नाही. आयुर्वेदामध्ये तुळशीचं महत्त्व सांगितलेलं आहे. आयुर्वेदात असं म्हणतात की असंख्य रोग हे तुळशीचं रोपटं बरं करू शकतात. म्हणजेच मित्रांनो, आपण जर दररोज 2-3 तुळशीचे पाने सेवन केले तर आपल्याला असंख्य रोगापासून आपलं रक्षण होऊ शकते. यासाठी आपल्याला तुळशीचे जे पाने आहेत याचं सेवन दररोज करावं लागेल. तर मित्रांनो, पाने किती खायची, कोणत्या वेळी खायची आणि याने कोणकोणते फायदे आपल्याला होऊ शकतात याबद्दल सुद्धा आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सकाळी उठल्यानंतर फक्त 2 ते 3 तुळशीचे पाने जर आपण चावून खाल्ली तर याचे आपल्याला असंख्य फायदे मिळू शकतात. कशा प्रकारे बघा मित्रांनो, जर मित्रांनो आपलं हृदय हे स्वस्थ तंदुरुस्त ठेवायचं असेल तर तुळशीचे पाने आपल्याला नियमित चावून खायला पाहिजेत. आपण पाहतो की अगदी तरुण मुलांना सुद्धा हार्ट अटॅक येऊ लागलेला आहे. तर हा हार्ट अटॅकपासून आपला बचाव करायचा असेल तर आपल्याला तुळशीचे पाने हे नक्की सेवन करावे लागतील. जर तुम्ही तुळशीचे पाने दररोज सकाळी चावून खाल्लीत तर ज्यावेळी तुम्ही तुळशीचे पाने चावून खाता तेव्हा आपल्या शरीरातील जे बॅड कोलेस्ट्रॉल आहे ते सुद्धा नष्ट होते. परिणामी आपला हार्ट अटॅकपासून बचाव होतो. आपल्या शरीरामध्ये ज्यावेळी कोलेस्ट्रॉल साठू लागतं त्यावेळी रक्ताच्या ज्या धमन्या आहेत त्या बंद पडतात. परिणामी आपल्याला हार्ट अटॅक येण्याची शक्यता वाढते. जर ही तुळशीचे पाने आपण सेवन केली तर बॅड कोलेस्ट्रॉल हे आपल्या शरीरात वाढत नाही आणि त्याचबरोबर आपल्याला हार्ट अटॅकपासून आपला बचाव होतो. मित्रांनो, याचा दुसरा फायदा म्हणजे मधुमेह. आपण पाहतो की प्रत्येक घरामध्ये मधुमेहाचा पेशंट आहेच आहे आणि जर या मधुमेहापासून आपल्याला बचाव करायचा असेल तर सकाळी उठल्याबरोबर तुळशीचे 2 ते 3 पाने नक्की खायला हवेत. हे पाने खाल्ल्याने आपल्या शरीरामध्ये जे काही इन्सुलिन सिक्रेशन होत असतो, इन्सुलिनचा जो स्राव वाढतो आणि हे इन्सुलिन वाढल्यामुळे आपोआप डायबेटीस होण्यापासून आपल्या शरीराचा बचाव होतो. मित्रांनो, याचा तिसरा फायदा म्हणजे तुळशीचे पाने हे व्हायरल इन्फेक्शनपासून आपला बचाव करू शकतात. आजकाल आपण पाहतो की वातावरण सातत्याने बदलत राहत आहे. कधीही पाऊस पडतो, कधीही ऊन पडते. परिणामी काय होतं, आपल्या घरातील लहान मुलांना याचा सर्वाधिक परिणाम होतो. लहान मुलं खूप लवकर आजारी पडतात. सर्दी होणं, ताप होणे, नाकाला धार लागणे अशा गोष्टी वारंवार होतात. खोकला पुन्हा पुन्हा येतो. तर यापासून आपला बचाव करण्यासाठी अगदी लहानपासून म्हाताऱ्या वयाच्या व्यक्तीपर्यंत सर्वांनी जर 2-3 तुळशीचे पाने चावून खाल्ली तर आपल्या शरीराची रोगप्रतिकारशक्ती प्रचंड वाढते आणि आपलं व्हायरल इन्फेक्शनपासून आपला बचाव होतो.
पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात असू द्या की या पानाचं जास्त सेवन करू नका. 2 ते 3 पाने पुरेसे आहेत, यापेक्षा जास्त पाने खाऊ नका. जास्त पाने खाल्ले तर तुम्हाला दाताचे विविध आजार जडू शकतात. याचं कारण या पानामध्ये पारा आढळतो आणि हा पारा आपल्या दातासाठी धोकादायक ठरू शकतो. म्हणून तुळशीचे पाने हे प्रमाणातच खावे. तर मित्रांनो, तुळशीचे पाने खाण्याचे फायदे तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.